आज बनवूया अगदी चविष्ट, कुरकुरीत, खमंग अशी अंडा पोळी. झटपट बनणारी आणि सर्वांची आवडती अशी अंडा पोळी. चला यासाठी येथे एक बारीक कट केलेला कांदा घेतला आहे. त्यात बारीक कट करून घेतलेला टोमॅटो, थोडीशी हिरवी मिरची, बारीक केलेला कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट, चिमूटभर हळद, थोडीशी धनेपूड आणि चवीनुसार मीठ. यात घालणार आहोत दोन अंडी. हे सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत फेटून घेणार आहोत. याप्रमाणे आता पोळी लाटून घेऊया. त्यासाठी मी येथे एक मोठा उंडा घेतला आहे आणि एक लहान उंडा घेतला आहे. याला छान तेल लावून सुकं पीठ यात टाकायचं आहे. पुन्हा तेल लावून जो छोटा उंडा आहे तो त्याच्यावर ठेवायचा आहे. यामुळे आपल्या पोळीचे छान दोन पूड निघतील. हलक्या हाताने प्रेस करून घेऊयात. छान मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे याकरता. आवडीनुसार तुम्ही गोल, त्रिकोणी कुठल्याही आकाराची पोळी लाटून घेऊ शकतात. पोळी छान लाटून झाली आहे. तवा गरम झाला की त्याच्यावर थोडंसं तेल पसरून घेऊया. पोळी अगदी मंद आचेवर आपल्याला भाजायची आहे. पोळी पलटून याचे जे पूड आहेत ते सेपरेट करायचे आहे. बघू शकता आपण जो लहान उंडा घेतला होता त्याची पोळी अलगद निघते. यात तयार झालेलं मिश्रण व्यवस्थित पसरून घेऊयात. पुन्हा जी पोळी आहे ती याच्यावर टाकून घेऊया. याप्रमाणे गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. यामुळे आपली पोळी छान कुरकुरीत भाजल्या जाईल आणि आतील जे मिश्रण आहे तेही छान व्यवस्थित भाजल्या जाईल. अजून जास्त कुरकुरीतपणा येण्यासाठी याच्यावर तेल टाकायचं आहे. मंद गॅसवर किमान पाच मिनिटं आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. बनवायला अगदी सोपी आणि झटपट अशी ही अंडा पोळी आहे. खायला तर अगदी चविष्ट लागते. छान आपली कुरकुरीत अंडा पोळी तयार झालेली आहे. आवडीनुसार तुम्ही काप करून घ्यायचे आहे. याला तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता, तशीही खाल्ली तर खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Geetas Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.